स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जयसिंगपूर शिरोळ रोडवर असलेल्या उदगाव गावच्या हद्दीमध्ये समृद्धी बिअर बारमध्ये दारू पीत असलेल्या विपुल चौगले याच्यावर धारधार शस्त्रानं वार करून त्याची हत्या करण्यात आली आहे. ही हत्या पूर्ववैमनस्यातून झाल्याची चर्चा घटनास्थळी होती. या घटनेची नोंद जयसिंगपूर पोलीस ठाण्यात झाली आहे. शिरोळ तालुक्यात उदगाव इथं पूर्ववैमनस्यातून तरुणाचा धारधार शस्त्रानं वार करून खून केल्याची घटना उदगावमध्ये घडल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना आठ फेब्रुवारी रोजी मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमाराला उदगाव जयसिंगपूर रोडवरच्या खोत पेट्रोल पंपाजवळ समृद्धी परमिट रूम बिअर बारमध्ये घडली आहे. विपुल प्रमोद चौगले वय वीस, राहणार उदगाव असं मृत तरुणाचं नाव आहे. खुनाच्या घटनेनंतर जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. उदगाव तालुका शिरोळ इथं विपुल प्रमोद चौगले हा संशयित आरोपी हे उदगाव इथल्या समृद्धी परमिट रूम बिअर बारमध्ये दारू पीत बसले होते. यावेळी संशयित आरोपी दोघांनी अचानक विपुल चौगले याच्यावर धारधार शस्त्रानं वार केले. घटनास्थळावरून आणि पसार झाले. रिपीट आणि ते घटनास्थळावरून प्रसार झाले. हल्ल्यात रक्तस्राव झाल्यानं विपुलचा जागीच मृत्यू झालाय. घटनास्थळी जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. खुनाचं नेमकं कारण अजून समजू शकलं नाही. मात्र पूर्ववैमनस्यातून खून झाल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. आरोपींच्या शोधासाठी जयसिंगपूर पोलिसांनी पथकं रवाना केली आहेत. घटनास्थळी माहिती घेण्याचं काम सुरू होतं. विपुलच्या खुनामुळं सहा महिन्यात हा दुसरा खून झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करतायत.